नमस्कार, कसे आहात सगळेजण? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. आता शाळा झालेली आहे माझी आणि शाळेतला काय मला व्हिडिओ आज घेणं झालंच नाही, म्हणजे इतकं काम इतकं काम. आता घरी आलेली आहे. दुपारचे वाजलेले आहेत अडीच, अडीचचे जास्त झालेले आहेत, तीन वाजे वाजायला आलेले आहेत. तर बाहेर थांबलेली आहे आणि क-, पाहावं म्हणलं पाऊस आल्या आल्या घरी पाऊस सुरू झालेला आहे आणि खूप थंड असं वातावरण झालेलं आहे. जिकडं तिकडं पाऊस पाऊस, छान वाटतं पाऊस आलं की एकदम मस्त वाटतं. आणि जास्त पाऊस आला तर सुद्धा कंटाळा येतो. आणि कसं म्हणजे पावसाची गरजही होती आता सध्या, म्हणजे खूप दिवस झाला पाऊस नव्हता, तर आता पाऊस आलेला आहे, मस्त वाटत आहे, छान वाटत आहे. आणि तेही घरी शाळेहून आल्या आल्या सुरू झालेला आहे. तर आता चला मग जेवण करूया, खूप भूक लागलेली आहे. जेवण करून मग मी पुढची व्हिडिओ तुम्हाला मी दाखवते. चला आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि वातावरण एकदम स्वच्छ झालेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशीचा आता मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे की क्लर्क म्हणजे कसं किती कामाचं लोड त्यांना असतं आणि त्याची स्थिती कशी झालेली असते, सगळीकडेच हे असं आहे, तुम्ही पहा.
हम्म
उनको जब लिया था, जो कॉन्ट्रैक्टर था यहाँ का था, बंदे यहाँ के हैं वो, उनको क्या है कि बोला गया कि एट टू पर डे उनका क्या seven fifty eight hundred labour charge है, लेकिन वो घर नहीं जाएंगे बोले तो फिर उनको हंड्रेड थाउजेंड रुपीज़ में बात करके विथ राशन रख के ट्वेंटी सिक्स दिन तक मैं उनको बात किया, रोक के रखा.
हम्म.
आज के दिन मैं कंटिन्यू उनको उतना मैं देते जा रहा हूँ, पे करते जा रहा हूँ. हम ज़्यादा इनकम्प्लीट है, क्या करूँ मैं?
ये सब है, ब- बोझ डाल के बैठे हुए हैं ये सब. एक पहले कंप्लीट करो बोलते, फिर वो अपार का आ गया, प्रमोशन का आ गया.
मैं ऐसा नहीं मैं मैं ऐसा नहीं बोल रहा मैम कि वो है ये रेगुलर बेसिस पे मैम, ऐसा नहीं है.
हम्म हम्म
अगर मेरा यूडैस करने दो या एस टी एस करने दो, मैं नाइट में बैठ के कर लेता हूँ, मुझे मालूम है कि आज ये कंप्लीट करना है.
हम्म. ये हम्म हम्म.
आज तक मैंने किसी को, लेकिन अब ये मेरा जेन्युइन घर पे कोई नहीं है.
कितना हो गया घर?
हाँ, अभी टाइल्स और वो कलरिंग करना है.
कितना हो गया घर? पूरा हो गया, छत वगैरह सब हो गया?
मैम गीला विला हो गया है, गीला सब हो गया है, खाली वो टाइल्स और ये लगाना है बस.
हम्म. कितने रूम का कर रहे हैं?
तीन रूम है, दो दो रूम है, एक किचन है, एक हॉल है, एक बालकनी है.
ओ, बड़ा ही हो रहा है फिर तो.
जेव्हा सुट्टी मिळत नाही, काम भरपूर असतं आपलं पर्सनल, त्यावेळेस काय होतं बघा.
इंजीनियर फ्लोर बना रहे?
इंजीनियर गांव में है मैम.
घर गांव में बना रहे हैं? तो गांव में क्यों बना रहे हैं?
हम्म, वही तो पता है. हाँ, एक्चुअली मैम मेरे पापा ने पहले लेके रखा था ना, तो वहीं से वो था.
हाँ हाँ, अच्छा अच्छा.
तो
हम्म. ये सब फोटो लेके बैठे, बाप रे, ये कब होगा काम?
हम्म, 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 अब खाली
नहीं होता ये. कहीं कैसा आ रहा है?
थर्टी फाइव
अच्छा है ना डिज़ाइन?
मैम वो तो उधर बैठ के करवाया है मैम, बीच में फिर एक दस दिन छुट्टी लिया था ना, तो इसके लिए लिया था मैंने।
हाँ, कितना अच्छा आया। देखो इधर ये भी शटर भी किए, हाँ पीछे घर, हाँ, बहुत अच्छा है डिज़ाइन।
मैम वो तो सामने सामने किया है बोल के। अब यहाँ पे मैं आपको बताता हूँ, आप ये अगर आप करोगे मैम, अब ये मैम इनके सामने रहे तो ही हमारा काम होता है।
इतना तक आया तो कितना हो।
कि मेरे को ना कितना गाली दिया तो भी मैं यहाँ से भाग के जाके छुट्टी लेके मैंने किया है।
हम्म हम्म हम्म
अब क्या टाइल्स के लिए भी वहाँ पे रहना पड़ता है, कलरिंग के लिए भी वहाँ पे रहना पड़ता है।
हम्म रहना पड़ता है ना।
हाँ
और कोई आपका भाई वगैरह नहीं रह सकते उनको बोल के?
भाई वो छोटा है मैम।
हम्म क्या करना सर, चरण ऐसी है देखो.
तर असं असतं पहा, जर आपल्याला वेळ मिळत नसेल, सुट्टी मिळत नसेल तर आपली पर्सनल कामंसुद्धा सगळी तशीच राहतात ना. तर खूपच म्हणजे अवघड असतं ना जीवन नोकरी करणाऱ्याचं. कामाचं जास्त लोड झालं ना खूप त्रास होतो सगळ्यांनाच. आणि हे आहेत दहावीचे मुलं आणि यांना घेऊन ग्राउंडमध्ये आलेली आहे, त्यांचा गेम्स पिरियड आहे. आणि हा व्हिडिओ आहे घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा. आणि पहा कशा कळ्या लागलेल्या आहेत, गार्डनमध्ये आलेले आहेत. तर खूप छान कळ्या वगैरे लागत आहेत, पण त्यांची अव्यवस्था खूप झालेली आहे. कुठं काय लावावं, कसं लावावं, त्यांना कसं व्यवस्थित ठेवावं, हे सर्व आता सध्या तर ते मनस्थितीच नाही, कारण घरचं काम सर्व झाल्याशिवाय हे सर्व शक्यच होणार नाही. तरी पहा कसं हिरवं हिरवं तरी सगळीकडे झालेलं आहे, तेवढंच मस्त वाटतं, छान वाटतं, आनंद वाटतं. म्हणजे पाहिलं की सगळं फुलं वगैरे थोडे थोडे लागत आहेत तसेच, आणि एकदम छान त्याची व्यवस्था झाल्यानंतर तर खूप छान दिसणार. आणि हे पहा सीताफळ कसं पक्षी थोडं कोणतंही फळ लागलं ना लगेच पक्षी खाऊन टाकतात पहा. त्या दिवशीच मी त्या काम करणाऱ्याला म्हणले ना ते काढून दे बाबा म्हणून, तर तो काढला नाही, म्हणला दोन दिवस राहू द्या. तर दोन दिवसानंतर त्याची हालत पहा कशी झालेली आहे. तर चला आता वरती काय चाललंय काम बघूया आणि कुठवर आलेलं आहे घरचं काम, काय काय करत आहेत वरी, चला पाहूया, दाखवते चला. आता लप्पम वगैरे झालेला आहे, आता त्याच्यावरती पेपर मारत आहेत. तर कसं पेपर मारत आहेत काय नाही बघू.
पेपर मारने के लिए भी मशीन चाहिए.
आज काय जास्त लेबर आलेले नाहीत, एकच आलेला आहे.
वायर लगाए, वायर वायर ಹಚ್ಚಿರಿ ಪೇಪರ್. ಇದು ಇದು ವೈರ್, ಇದು
ಇಲ್ಲ ಏನಾಗಿಲ್ಲ ಡಸ್ಟ್.
ಇದು ವೈರ್ ಯಾಕೆ ಹಚ್ಚಿರಿ ಅಲ್ಲತ್ತಿದ?
ವೈರ್ ಕರೆಂಟ್ ಲೈಟ್ ಹಾಕ್ಬೇಕಂದ್ರೆ ಲೈಟ್ ಮೇಲೆ ಹೊಂಟದ.
ಹ್ಞೂ ಲೈಟ್ ಬೇಕೇನು?
ಹಾಂ, ಸರಿಯಾಗಿ ಹಾಂ, ಲೈಟ್ ಬೇಕಲ್ರಿ. ಮತ್ತೆ ಸರಿಯಾಗಿ ಹೊಡ್ತೀವಿ ರೀ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಚೆಕ್ ಮಾಡಿ ಹೊಡ್ತೀನಿ ರೀ ಅದು. ಎಷ್ಟು ಲೈಟ್ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೂ ಚೆಕ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಬಾರ್ ಹೊಡ್ತೀವಿ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಚೆಕ್ ಮಾಡಿ ಹೊಡ್ತೀನಿ ರೀ ಎಲ್ಲ.
ಹ್ಞೂ
ಕ್ಲೀನಾಗಿ ಹೊಡ್ತೀನಿ ರೀ ಹಂಗೆ.
हम्म, कैसा लगाती पेपर दिखाओ, कैसा लगाती पेपर?
ವೈರ್.
हाँ, उसको करके कैसा घासते?
ऐसा पूरा दीवार घासना क्या?
हाँ, वो मारते थे दीवार मारे से अब ऊपर का ऐसा ये इतना हो गया तो हो गया, ये रूम मार दिया थोड़ा.
हम्म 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 वो हो गया.
हाँ,
हम्म. और ये लप्पम इसके अंदर नहीं किए
नहीं कि टाइल्स क्या है?
भगवान रूम में? अच्छा, टाइल्स लगेगा उसमें.
हाँ, ये टाइल्स है ऊपर अपन करना चाहिए.
हाँ, वो टाइल्स लगेगा शायद.
हाँ, इधर तक टाइल्स लगाते हैं.
हम्म. पानी बहुत रुका है भाई, क्या समझ में नहीं आ रहा इतना कैसे रुका.
उसको पास करना, वो हथौड़ी लेके देखेंगे बाद में, हथौड़ा हथौड़ा से पास कर.
हम्म
तर असं काम चालू झालेलं आहे. आणि हे पहा शेवग्याला किती शेंगा लागलेल्या आहेत मस्तपैकी.
हम्म.
आता बहार येत आहे.
हाँ, वो नीचे ये होगा, नीचे होगा, नहीं तो वो रूम में होगा, देखिए
आणि एक शेवग्याचं शेंग कसं झाड कसं झालेलं आहे, म्हणजे तुटक तुटक झालेलं आहे, असं भरून नाही, एखादी पांटी इकडं एखादी पांटी इकडं असं झाल्यामुळे थोडे थोडे शेंगा असं वाटत आहेत.
वो काम करने वालों का होगा उधर. थोड़ा रास्ता करो उसको भी इसको भी. हाँ.
आणि फळ आता लागलेलं आहे खूप छान, आता येईल ते पण भरून एकदम छान, अजून कवळे कवळे आहेत. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असाच आपला सपोर्ट राहू द्या. चला मग स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.